35 किलो वजन गट. चला सार्थक आलेला आहे वरती. शिवराज मोरे कुरुळी. चल शिवराज, अरे त्याला पट्टी बांधा रे, फायनलला गेलाय तो. ब्ल्यू पट्टी, ब्ल्यू पट्टी बांधा ना त्याला लगेच.
कशाला टाइमपास?
आणि बक्षीस वितरण सोहळा संपन्न झालेला आहे. 35 किलोची फायनल. 35 किलो किरण खंडू लोखंडे आणि सुनील विष्णू वरपे यांच्याकडून अनुक्रमे 5000 आणि 3000 रुपये अशी बक्षिसे देण्यात आलेले आहेत. करा कुस्तीला प्रारंभ करा. कुस्ती लावणारे मंडळी इथेच थांबा, बक्षीस वितरण आपल्या शुभ हस्ते होणार आहे. दुहेरी पटाला अटॅक मारलेला आहे. 35 किलोतील दोन्ही पैलवान फायनल मध्ये प्रवेश केलेले आहेत. वा, 2 गुणांची कमाई. अनुज बवले पैलवान वडगाव घेनंचे, माईक जवळ संपर्क साधा. प्रशांतजी घेनन यांच्याकडून आपल्याला 1000 रुपयाचा बक्षीस माझ्याकडे आलेले रोख स्वरूपामध्ये. अनुज पैलवान आपलं बक्षीस घेऊन जा. वडगाव घेननचा पैलवान आपल्यासाठी बक्षीस आलेलं आहे.
काय नाव आहे तुझं?
35 किलोची फायनल. 40 किलोचे पृथ्वीराज डोंगरे कुरुळी आणि अजिंक्य थिटे शेल पिंपळगाव 40 किलोच्या फायनलसाठी तयार रहा. 45 किलो सिद्धेश पाचपुते मरकळ आणि रुद्रप्रताप साबळे बहुळ आपणही तयार रहा. आपली 45 किलोची फायनलही लागेल.
पैलवान श्रीकांतदादा रत्नपारखे आपल्या मनापासून स्वागत. ओंकारदादा चव्हाण, किरणदादा पोपटराव लोखंडे आपल्या मनापासून स्वागत. आदित्य चव्हाण आपल्या मनापासून स्वागत. चेतनदादा चव्हाण, आकाशदादा चव्हाण आपलं सर्व मंडळींचं मनापासून स्वागत.
किरणजी कदम यांच्याकडून अनुज बवले या पैलवानासाठी, वडगाव घेण्यांच्या पैलवानासाठी 500 रुपयाचं बक्षीस माझ्याजवळ आलेलं आहे. अनुज पैलवान आपलं बक्षीस घेऊन जा.
किरणजी कदम कुस्तीप्रेमी व्यक्तिमत्व यांच्याकडून पैलवानाचा 500 रुपये देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. धन्यवाद. 51 किलोच्या फायनल नंतर तिसऱ्या क्रमांकाची खुल्या गटातील 3 नंबरची जी कुस्ती होईल तृतीय क्रमांकासाठी आणि त्यानंतर 60 किलो आणि 70 किलोची फायनल होईल. नोंद घ्या. खुल्या गटातील पैलवान
रेडने रोल मारलेला आहे. Only red 2 points.
कुस्ती कोच मार्गदर्शक मंडळींना एक विनम्र सूचना आहे. फायनलच्या कुस्त्या आहेत, आपण जरा प्रॉपर गणवेशामध्ये पैलवानाला पाठवा, प्रॉपर कॉस्ट्यूममध्ये पाठवा. फायनलच्या कुस्तीला कोणत्या प्रकारचं कन्फ्युजन नकोय. दोन्ही वस्ता दोन्ही कोच आपापल्या पैलवानांना सूचना करतायत. गुणफलक 2, लाल 2, निळा 0. 40 किलोचे पैलवान मॅट जवळ येऊन थांबा. 45 किलोचे पैलवान आपण तयार तयार राहा. 35 किलो वजन गटामध्ये प्रथम क्रमांकासाठी 5000 रुपये बक्षीस ठेवलंय किरण खंडू लोखंडे आणि द्वितीय क्रमांकासाठी सुनील विष्णू वरपे यांच्याकडून 3000 रुपये, असं 5000 आणि 3000 अनुक्रमे अशी बक्षिसे ठेवली आहेत 35 किलो वजन गटामध्ये. सर्व दानशूर मंडळी ज्यांनी पैलवानांसाठी बक्षीस ठेवलेले अशा सर्वांचे आभार आहे. गुणांची कमाई केलेली आहे. भारंदाज करण्याचा प्रयत्न करतोय. एवढ्या लहान वयामध्ये अशा प्रकारची कला कौशल्य कसब दाखवलं जाते. मी मगाशी सांगितलं, यांच्या आईवडिलांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे.
गुणफलक 4-2. सशक्त आणि बलशाली भारताचं स्वप्न,
या ठिकाणी पैलवान गणेशदादा भुसे, दत्तात्रय वसंत वरपे, किरणदादा लोखंडे, संतोषरावजी कुंभार, संदीपरावजी लोखंडे, योगेशरावजी कदम सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मनापासून स्वागत.
सशक्त आणि बलशाली पिढी घडवण्याचं स्वप्न घेऊन या खेड तालुका तालीम संघातील सर्व नवनिर्वाचित कार्यकारी सदस्य, अध्यक्ष असतील, खजिनदार असतील, सहसचिव, सचिव असतील, सर्वांचं कौतुक आहे. गेली 2 वर्षापासून खऱ्या अर्थानं या कुस्तीला एक ऊर्जित अवस्था प्राप्त करण्याचं काम आपल्या माध्यमातून केलं जात आहे. बलसामर्थ्यम राष्ट्रविकासम म्हटलंय. या देशाचा, राष्ट्राचा, राज्याचा विकास करायचा असेल तर अशी बलशाली पिढी निर्माण करण्या काळाची गरज आहे. आणि तो अट्टहास ओळखला उमेशदादा वरपे आणि त्यांच्या मित्रपरिवारानं, आणि हा सुंदर सोहळा मरकळ मुक्कामी उभा केलेला आहे. मनोरंजनाचा कार्यक्रम नव्हे, आपल्या घरामध्ये अशी चटकदार पोरं तयार करा. ढाक लावण्याचा प्रयत्न होता, काय कुस्ती चालली, वाजवा की टाळ्या, शबास. एवढ्या लहान वयामध्ये घडलेली हे रत्न आहेत. खरोखर आई वडिलांचं मनापासून कौतुक करतो. आपुलिया हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया. आई वडिलांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. वाह, खट्टा आणि खसेल कुस्ती. बघा जरा फायनलचा थरार. बांगडी बांगडी डावाची पकड केली आणि धोकादायक स्थितीमध्ये घेऊन गेलाय. बाप रे बाप, अहो टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. याचसाठी केला होता अट्टहास उमेशदादा वरपे आणि मित्र परिवार. जे डोक्यामध्ये आखलं ते प्रत्यक्षामध्ये उतरलं जातंय आणि खऱ्या अर्थानं कुस्तीची नशा. म्हणून तर आपण सगळे मंडळी 4.5-5 तास झाले इथे बसून आहात. प्रत्येकाला काम आहे, प्रत्येकाचा वेळ महत्वाचा आहे, पण कशासाठी वेळ खर्च केला पाहिजे आणि कुठे पैसे खर्च केला पाहिजे याचं जाण आणि भान असणारी ही सर्व मंडळी आहेत. म्हणून असे देशकार्य हे धर्मकार्य संपन्न होत असते. गुणांची कमाई केली आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल काशूम परिधान केलेला सार्थक आमदरे आळंदीचा पोरगा फायनल मध्ये 35 किलो.